तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रो, आज आपण आलेलो आहे शिवा दादा यांच्याकडे आणि तुम्ही बघू शकता माझ्यासमोर बाजूला आणि मागे माता राणीचे किती सुंदर सुंदर मूर्त्या अशा इथे बनवण्यात आलेल्या आहे. शिवा दादा मागील सहा वर्षांपासून जे मूर्त मूर्त्या बनवण्याचं काम करताय आणि यावर्षी त्यांनी गणपतीच्या सुद्धा मूर्त्या बनवल्या होत्या, ज्या आपल्या तिवारी चौकात बसली होती. मी आपल्या गणपतीचं जे दर्शन होतं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण शिवादादा यांच्या दोन हजार चोवीस मध्ये नवरात्रात बनवलेल्या सगळ्या मूर्त्या पाहणार आहोत. सोबतच आपण बघूया की कशा पद्धतीने देवीला साडी आणि साज चढवतात ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच जर आणखी तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर या व्हिडिओला लाईक करा, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे.
तर मित्रो, आपण आलेलो आहे मूर्तिकार शिवा येंडे यांच्याकडे. शिवादादा यांचं वय तब्बल चोवीस ते सव्वीस वर्षाच्या मधात असावं, परंतु यांची मूर्तिकला मात्र मोठ्या मोठ्या मूर्तिकारांसार मूर्तिकारांसारखी आहे. तुम्हाला दिसत असेल इथे शिवादादा आता आई दुर्गा देवीचे जे मूर्ती आहे त्याचे हाताचे जे बोटं वगैरे असते ते बनवत आहे. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण आहे ना दुर्गा देवीला साज कशा पद्धतीनं म्हणजे साडी वगैरे आणि त्यावर जे आभूषण वगैरे असते देवीला मंगळसूत्र, हार, लक्ष्मी हार वगैरे कशा पद्धतीने घालवले जाते ते पाहणार आहोत. साडी कशी नेसून दिली जाते ते पण पाहणार आहोत. सोबतच मित्र म्हणजे जे देवीला टिकली, कानातले, नाकातले वगैरे जे पण राहते ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच तुम्हाला दिसत असेल मातीची मूर्ती जेव्हा बनवणं होते त्यानंतर मित्र हो पूर्ण बनल्यानंतर देवी काही या प्रकारची दिसते. तुम्हाला दिसत असेल इथे देवी ही पूर्ण कंप्लीट झालेली आहे. देवीचे डोळे वगैरे सगळं पूर्ण काढून आणि त्यानंतर साज वगैरे नेसून इथे पूर्णपणे ही देवी तयार झालेली आहे जाण्यासाठी. आणि आज संध्याकाळी ही देवी जी आहे ज्या मंडळाची आहे ते घेऊन जाणार आहे. तुम्हाला स्क्रीनवरच शिवादादा यांचा मोबाईल नंबरसुद्धा दिसत असेल. जर तुम्हाला पुढच्या वर्षी तुम गणपती असो, दुर्गादेवी असो किंवा शारदा देवी असो, जर तुम्हाला शिवादादाकडून बनवून घ्यायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी या नंबरवर संपर्क साधून माहिती घेऊ शकता आणि त्यांना ऑर्डर्स वगैरे देऊ शकता. हा त्यांचा व्हॉट्सॲप नंबरसुद्धा आहे, तर तुम्ही व्हॉट्सॲपवर सुद्धा संपर्क साधू शकता. तर मित्र इथे तुम्हाला दिसत असेल काही देव्या इथे बनायच्या बाकी होत्या जेव्हा मी व्हिडिओ काढायसाठी गेलो होतो आणि काही मूर्त्या ज्या झाल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये ज्या मूर्त्या झालेल्या आहे आपण त्यावाल्याच मूर्त्या पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण पाहूया की देवीला साज वगैरे कसा चढवतात ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्र तुम्हाला दिसत असेल प्रत्येक मूर्तिकार जे आहे त्यांच्या मूर्ती बनवण्याची जी शैली आहे ना ते वेगळी वेगळी असते. चेहरे वगैरे प्रत्येक मुरा मूर्तिकाराचे जे आहे वेगळे वेगळे असते. तुम्हाला हे जे चेहरे दिसत आहे ही स्पेशालिटी शिवादादा यांची आहे. खूप सुंदर आणि साधे सिंपल चेहरे दिसते, परंतु असं वाटत आहे की समोर खरंच दुर्गा देवी उभी आहे की काय. आणि तुम्हाला हा वाघ वगैरे दिसत असेल हा सुद्धा सेम टू सेम. आता यवतमाळमध्ये खूप सारे लोक म्हणत आहे का वाघ आलाय, वाघ आलाय, वाघ आलाय. तर आता तुम्हाला माहीतच पडलं असेल वाघ कुठं आहे. तर वाघ आलाय शिवादादा येंडे यांच्या घरी. त्यांनी म्हणजे तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर पद्धतीने ते वाघ वगैरे बनवलेला आहे. आणि इथे देवीचा चेहरा वगैरे तुम्ही पाहू शकता. असं वाटत आहे की समोर साक्षात आई दुर्गा देवी आपल्यासमोर उभी आहे. या देवीचा सुद्धा साज वगैरे कंप्लीट झालेला आहे आणि तो वाघ बघू शकता मागचा ओरिजिनल वाघासारखा उभा आहे. म्हणजे जो यवतमाळमध्ये वाघ फिरत आहे तो हाच असावा <laughs> तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आता देवीच्या हातामध्ये त्रिशूळ वगैरे जे राहते, चक्र वगैरे राहते आणि ते अग्नी वगैरे असते, ते द्यायचं बाकी आहे. त्यानंतर जे आहे देवी हंड्रेड पर्सेंट कंप्लीट होऊन जाईल आणि आता ही देवी डायरेक्ट मंडळामध्ये म्हणजे जे तिचं मंडळ असेल त्याच्यामध्ये विराजमान होण्यासाठी तयार आहे. आता आपण थोडंसं देवीचे चेहरे वगैरे पाहून घेऊया. आणि आता ही बाजूला जी देवी आहे ते ही, अ, पहाडा छोटंसं असं टेकडी बनवलेली आहे आणि त्यावर ही, अ, बसलेली आहे, म्हणजे गोट्याचं जे पहाड आहे त्यावर बसलेली आहे. आणि तुम्हाला हे फूल वगैरे दिसत असेल, याने देवीची जे, अ, मूर्ती आहे त्याला एक वेगळीच शो शोभा येत आहे. आणि हां, या देवीचं जे टोप वगैरे जे राहते ना त्याचं जे काम झालेलं नव्हतं तरी पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि इथे तुम्हाला हा वाघसुद्धा दिसत असेल, याची जे फिनिशिंग वगैरे आहे ते तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि या सगळ्या मूर्त्या मातीच्या आहे, लाल मातीच्या आहे. जर तुम्हाला लाल माती पाहिजे असेल मूर्ती वगैरे बनवण्यासाठी तर तुम्हाला लाल माती ज्यांच्याकडे मिळते, बेहरे म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांचासुद्धा नंबर आप-, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. हा वाघ तुम्ही बघू शकता, सेम टू सेम वाघासारखा आहे आणि यामध्ये जास्त काही फरक नाही आहे ओरिजिनल वाघामध्ये आणि या वाघामध्ये बनवलेल्या. तर काही या प्रकारची मूर्तिकला यावर्षीची शिवादादा यांची आहे. तुम्हाला मूर्त्या कशा वाटल्या ते कमेंटमध्ये सांगा. तर मित्रो, शेवटी तो क्षण आला ज्याची तुम्हाला खूप जास्त वेळपासून, अ, हे होती, अ, म्हणजे खूप सारे लोक मला कमेंट करत होते की दादा होत असेल तर दुर्गादेवीला साडी कशी नेसवतात त्याचा व्हिडिओ आणा, त्यानंतर, अ, कानातले वगैरे जे साज वगैरे चढवतात त्याचा व्हिडिओ आणा. तर कसं आहे मित्र, ते पॉसिबल नाही आहे, कारण जे देवीला साडी वगैरे जेव्हा घातलेली नसते तेव्हा ते व्हिडिओ बनवणं थोडं चांगलं वाटत नाही. या म्हणजे मागच्या वर्षी आणि यावर्षीसुद्धा एक दोन व्हिडिओजमध्ये माझ्या हातानं ते चूक झालेली आहे, तर त्यासाठी मी क्षमा मागतो तुमची. परंतु पुढच्या वेळेसपासून जे आहे तुम्हाला देवींची साडी वगैरे घातल्यानंतर जे व्हिडिओज येईल आणि ते एक जस्टिफायसुद्धा राहील. तुम्हाला बघू शकता काही या प्रकारे जे आहे स्टॅपलर्स आणि जे खिळे वगैरे असते जिथे गरज आहे तिथे खिळे आणि काही जागेवर स्टॅपलर्स मारावे लागते. आणि त्यानंतर, अ, जे देवीला साज वगैरे आहे त्यालासुद्धा खिळे द्यावं लागतं. आता हे बघा, हे या दुर्गा देवीचा आहे ना साज कंप्लीट झालेला आहे आणि हे तुम्हाला दिसत असेल ही देवी जी आहे सिंहावर बसून आहे. आता या देवीला जे आहे ना, अ, साडी वगैरे जे आहे प्रत्येक देवांची अलग अलग असते. आता तुम्ही बघा इथे जे हार वगैरे घालणं चालू आहे तर इथे माहिती आहे का काही हुक वगैरे पहिल्यापासून बनवलेलं नसते, कारण प्रत्येक जी देवी आहे तिचा साज आहे ना मंडळवाले टाईमवर आणून देते, तर त्याच्यासाठी हुक बनवणं पॉसिबल नसते. म्हणून टाईमवरच जिथे देवीला आपण, अ, मंगळसूत्र वगैरे जे घालून देतात ना त्या जागेवर बराबर आहे ना छोटे छोटे असे खिळे आहे ना, अ, ठोकल्या जाते आणि त्याच्यामध्ये जो आहे हार लावला जातो. त्यानंतर मित्र तुम्हाला ही जी दिसत असेल ही टिकली वगैरे असते, टिकल्या वगैरे सुद्धा जे आहे सगळ्या टाईमवर आणून दिल्या जाते. आणि प्रत्येक मंडळाचा बजेटच्या हिशोबाने जे डेकोर, अ, जे आहे सजावटचं सामान असते, कोणी पाच हजाराचं आणते, कोणी पंधरा हजाराचं आणते, तर त्या हिशोबानं मूर्तिकार काय करतो की त्या हिशोबानं, अ, जे आहे टाईमवरच मूर्तीला जे रेडी करतो सजवून. आता तुम्हाला हे दिसत असेल इकडे, अ, देवीच्या हातामध्ये बांगड्या वगैरे पूर्ण घातलेल्या आहे, तिकडे खाली तोरड्या वगैरे घालणं चालू आहे आणि आईच्या हातामध्ये जे, अ, अंगठ्या वगैरे आहे त्यासुद्धा इथे लावणं चालू आहे.
आता बाकी या देवीच्या हातामध्ये पण सुद्धा एक त्रिशूल आणि अग्नी वगैरे देणं बाकी आहे. त्यानंतर जेव्हा ते अग्नी वगैरे राहील तर देवा देवी ते आणखीच जास्तच उठून दिसते. बघा, मातीची मूर्ती बघितल्यानंतर आणि जेव्हा देवीला साडी सजवते त्यानंतर अचानकच ज्या देवीमध्ये खूप जास्त म्हणजे एकदम फरक येऊन जातो. आणि त्याच्यानंतर जशी देवीची जी मूर्ती आहे त्याला साज सजवल्या जाते तेव्हा देवी कंप्लीट होऊन जाते आणि त्यानंतर आणखी सुंदर ज्या देवीची मूर्ती दिसत असते. तर मित्र, बांगड्याचे जे राहते त्यानं जे गावातले ज्या देव्या राहते त्यांना जे आहे जास्त असं जास्त फिट्ट असं साज आहे ना तो लावून द्यावा लागत नाही, परंतु ज्या बाहेरगावच्या देव्या असतात ना त्यांना जे आहे ना खूप चांग म्हणजे असं निघालं नाही पाहिजे म्हणून चांगल्या पद्धतीनं जे लावून द्यावं लागतं. आता ही जी मूर्ती ही बाहेरगावी जाणारी आहे म्हणून तुम्हाला दिसत असेल इथे देवीतलं कानातलं वगैरे जे आहे ते या पद्धतीने काही लावून दिले जाते. आणि त्यानंतर जर पॉसिबल असलं तर ग्लू वगैरे जे असते त्यांना ते थोडं चिटकवून दिले जाते, जेणेकरून ते कानातले वगैरे पडले नाही पाहिजे. कारण आता जी ही सजावट आहे ही सजावट फक्त एक चांगला मूर्तिकारच करू शकतो. आपल्यासारखा साधारण माणूस जर करायला गेला तर याच्यामध्ये काही ना काही चेंजेस होतेच. आता तुम्हाला हे जे तुरा दिसत असेल हा इथे लागलेला नाही आहे, आता तो कुठे लागणार आहे ते तुम्हाला समोर दाखवतो. आता फक्त तो इथे लटकून दिलेला आहे. आता बघा इथे जे आहे सगळं आता हार वगैरे घातलेला आहे. आता याच्यामध्ये फक्त लक्ष्मी हार आणि आईचं मंगळसूत्र बाकी आहे. आता तुम्हाला दिसत असेल इथे काही आईला या प्रकारे असं मंगळसूत्र लावण्याचं काम चालू आहे आणि काही अशा पद्धतीने जो आहे मित्र देवीला साज केला जातो. साजचा व्हिडिओ बनवण्याचं न बनवण्यामागचं हेच कारण असतं की साजला आहे ना मित्र कमीत कमी तीन ते चार तास लागतात. साजचं जेव्हा चढावतो आपण आईला तेव्हा तीन ते चार तास लागते आणि साडी जेव्हा नेसवतो तेव्हासुद्धा खूप जास्त टाईम लागते. आणि साडी नेसवायच्या आधी ते मूर्ती अशी पूर्ण मातीची असते तर ते दाखवणं योग्य नाही आहे, म्हणून आपण एकदम साडी घालताना म्हणजे सुरुवातीपासून जो आहे व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, तेवढं तुम्ही ॲक्च्युली समजतच असेल की मला म्हणायचं काय आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल आता इकडे आईला बा इकडे आईच्या पायांमध्ये ज्या तोरड्या आणि पायामध्ये जे जोडवे वगैरे असते ते घालणं चालू आहे आणि सोबतच हातामध्ये जे खाली बांगड्याला तुरेसारखं लावून आहे ते सुद्धा इथे लावण्याचं काम चालू आहे. आता इथे जे आहे बारीक बारीक ग्लू वगैरेचं जे काम असते ते असते, कारण त्याने जे तोरड्या वगैरे हलल्या नाही पाहिजे. आता हे बघा इथे आईचं जे टोप आहे त्यावर काही या प्रकारचे जे तुर्रा असं म्हटलं जाते आपल्या भाषेमध्ये, आपल्या म यवतमाळमध्ये तर त्याला तुर्राच असं म्हणते. जर या ते जे काही पीस वगैरे दिसत आहे ते तुमचे, त्याला जर काही वेगळं नाव असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि जर माझा बोलण्यामध्ये जर काही चुकीचं आलं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये करेक्ट करू शकता, काही हरकत नाही. आणि हो, जर तुम्ही आणखी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज तुमच्यासाठी आणखी येणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, शिवादादा यांच्या यावर्षीच्या मूर्त्या कशा वाटल्या. आता ऑलमोस्ट ही दुर्गादेवी कंप्लीट झालेली आहे आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज आणखी तुमच्यासाठी येणार आहे. आता आज जे आहे दुर्गादेवी दोन तारीख आहे आणि उद्या जे दुर्गादेवी विराजमान होणार आहे, तर विराजमानपासून म्हणजे आगमनपासून तर विसर्जनपर्यंतचे सर्व व्हिडिओज तुमच्यासाठी मी या चॅनलवर.